नमस्कार, Saamana ऑनलाईनच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. मी श्वेता पवार. आज आपल्या सोबत आहेत बिग बॉस मराठीच्या घरातून नुकतेच बाहेर पडलेले महाराष्ट्राचे छोटे पुढारी घनश्याम दरवडे. घनश्याम, आमच्या या विशेष कार्यक्रमात आपले स्वागत.
नमस्कार मॅडम, तुमचाही मनापासून आभार आहे.
घनश्याम, तुम्ही आत्ताच घरातनं बाहेर पडले आहात, तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे घरात काहीच मनोरंजनाची साधनं नव्हती, काही खूप म्हणजे तिथे एकदम वेगळं होतं आपल्यापेक्षा, तर आता कसं वाटतंय तुम्हाला?
नक्कीच मॅडम, बिग बॉसच्या घरात पहिल्यांदा मोबाईल नव्हता, घड्याळ नव्हता आणि जे जुन्या माणसांच्या पारंपरिक पद्धतीने जीवन जगत होतो ते जीवन होतं. आणि खरं तर आता या गोष्टी आधी मला घरात गेल्याच्या नंतर जड वाटायला लागल्या होत्या, कारण मला माझे प्रश्नचिन्ह पडत होते. मोबाईल शिवाय कसं राहू शकतो, डिजिटल इंडियामध्ये मोबाईलची गरज आहे, मॅसेज कसे पाठवू शकतो, राहू शकतो कसे, कॉल करणार कसं, हे सगळे प्रश्न पडत होते. मोबाईल शिवाय मी राहील का नाही हे माहित नव्हतं, घड्याळ नाही, दिवसाची म्हणजे सुरुवात कुठे होते आणि दिवस संपतोय कधी, रात्र काय होते हे काहीच कळत नाही. सगळं माझ्यासाठी नवीन होतं. त्या गोष्टींना थोडा टाइम लागला, पण जसे जसे दिवस जात होते तसे तसे ऍक्सेप्ट करत होतो. पण खूप छान मॅडम, खूप छान.
ओके, तुम्ही जवळपास महिनाभर बिग बॉसच्या घरात होतात. महिनाभर या सगळ्या गोष्टींपासून वेगळं राहिल्यानंतर बाहेर आल्यावर आता कसं वाटतंय? म्हणजे परत आपण पूर्वीच्या जगात आलोय.
हो, दीड महिना आम्ही बिग बॉसच्या घरात होतो. बाहेर आल्याच्या नंतर एक वेगळीच दुनिया दिसते, बिग बॉसच्या घरात वेगळीच दुनिया होते आणि खूप छान वाटते. पण बाहेर आल्याच्या नंतर म्हणजे घरात गेल्याच्या नंतर बाहेरची दुनिया मिस करत होतो आणि बाहेर आल्याच्या नंतर ती घरातली जी आमच्या गमती जमती असतात ते मिस करतोय. म्हणजे एकतर बिग बॉसचा आवाज मिस करतोय, घनश्याम आपण आपला माईक घालावा किंवा इतर सदस्यांना वारंवार सूचना देणे आणि सगळ्यात महत्वाचं गुड मॉर्निंग जे होते आमची डान्स वगैरे आणि मित्रांबरोबर चर्चा, वैभव दादा बरोबरचे जिम, हे सगळं बाहेरच्या जगात आल्याच्या नंतर खूप वेगळं जीवन पलटून गेलंय. आणि तिथं आपलं काम आणि आपण धावपळीच्या युगापासून लांब होतो. बाहेरच्या जगात आल्याच्या नंतर धावपळ सुरू झाली आहे.
ओके, तुम्ही घराच्या बाहेर, तुम्ही घरात असतानाही राडे झालेच, पण आता घराच्या बाहेर आल्यावर एक वेगळाच राडा झालाय. त्या तो तर तुम्ही बघितला असेलच, निकी आणि आर्याचा.
हो,
त्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे.
नक्कीच घरात असतानाही राडे काही कमी नव्हते, राडे होत होते, पण त्या राड्यांची एक मर्यादा होती. आम्ही जेव्हा म्हणजे शो मध्ये होतो तेव्हा वारंवार प्रत्येकाला टास्क मध्ये अग्रेशन दिसलंच असेल तर आम्ही स्वतः पुढारी म्हणून आम्ही प्रत्येकाकडे लक्ष द्यायचो. टास्क मध्ये एका मेरीच्या अंगावर आली तर आम्ही टीम बाजूला ठेवायचो, पण स- भांडू नका, समजून घ्या, चर्चा करू, अशा पद्धतीने माझी एक पद्धत होती भांडणं सोडवायची. आमचं एक बॉलचा जो टास्क होता जहाजाचा हिरा मोती लुटायच्या टायमाला, तेव्हा इरिनाला लागलं होतं, तेव्हा वैभव आणि निखिल इतके अग्रेसिव्ह झालते की खूप म्हणजे खूप निखिल दादा ते, पण तेव्हा त्या सिच्युएशनला मी मध्ये होतो, त्यांना समान मागे घेतलं. इथंही ते झालं असतं. घरच्यांनी थोडस मला वाटतं प्रत्येकाने रागावर कंट्रोल ठेवला पाहिजे. शेवटी कसं आहे, दोघींनाही मर्यादा आहे. बिग बॉसचा नियमच आहे की कुठल्याही कलाकाराच्या म्हणजे शारीरिक इजा झाली नाही पाहिजे, हा पहिला नियम आहे आणि त्या नियमांचं उल्लंघन झाले. आणि बिग बॉसचा नियम म्हणजे बिग बॉसचा नियम आहे. मला तर वाटतं कोणी या असे निंदनीय प्रकार करू नयेत. कुठल्याही कलाकाराने प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे.
पण आता तुम्हाला काय वाटतं, आर्याला काय शिक्षा मिळेल?
आता bigg boss आहे, आर्याला काय शिक्षा देतील माहित नाही, पण मला तरी वाटतं की सगळ्यांना समजून घ्यायला पाहिजे. बिग बॉसने योग्य ती शिक्षा करण्यापेक्षा आता काय होतंय ते बघूया, कारण बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत आणि काही चुकीच्या गोष्टी आहेत, काही बरोबर आहेत. नाही ते आर्या चुकीची म्हणता येणार नाही, निकुताही चुकीची म्हणता येणार नाही. या दोघींच्यात बाचाबाची झाल्यानंतर घरच्यांनी सुद्धा तिथं असणं गरजेचं होतं. हे वाद तेवढ्या थराला गेले नसते.
ओके. आता तुम्ही म्हटलत निकूताई. निकूताई जेव्हा तुम्ही तिला त्यांना बहीण मानलं, पण नंतर जेव्हा त्यांना योगिताविषयी कळल्यानंतर त्यांनी तुम्हाला तुमच्यावर खूप भडकले होते. मग असं तुम्हाला असं वाटतं का बिग बॉसच्या घरात बनणारी नाती ही फक्त तेवढ्या काळापुरता असतात किंवा खोटी असतात?
हम्म. नाही मॅडम, कसं आहे, नाती बनवणार कोणी याच्यावर डिपेंड असतंय माझं असं मत आहे. कारण काही लोक नात्यांचा वापर करतात, काही लोक फक्त मानायला नाती करतात. नाती कशी मॅडम, सहज नाती होतात. नाती बनवायला लय सोपी आहेत, पण नाती निभवायला लय अवघड आहेत. त्यामुळं माझं वैयक्तिक मत आहे, मी एकतर नातं करत नाही आणि नातं केलं तर मी असा माणूस आहे तो शेवटच्या श्वासापर्यंत निभवत असतो. जसं माझं निकुताईचं नातं आहे, अरबाजचं माझं नातं आहे, वैभव दादाचं माझं नातं आहे. आमचं नातं एक वेगळं होतं, खेळाच्या पलीकडचं होतं. तिचं जेव्हा योगितानी चा किस्सा झाला, डीपी दादानी सांगितलं, तेव्हा मी तिला स्पष्ट भाषेत सांगितलं की तू जरा हलक्या कानाची आहे, त्यामुळे तुझ्याकडून अपेक्षा ठेवणं गरजेचं नाही. आणि ती मला नंतर सॉरी म्हणली, पण सॉरी म्हणण्याचा उपयोग नसतो, कारण मला माहिती कोण किती हवा भरतो कोण किती नाही. तो एक गेमचा पण त्याच्याबद्दल जर मला कोणी काही बोललं तर मी सुद्धा तिच्यापाशी जाऊन सॉर्ट आउट करतो, पण मी माझ्या मनात कधी राग ठेवत नाही. प्रत्येकाने अशा गोष्टी सॉर्ट आउट केल्या पाहिजेत.
ओके. अ, घनश्याम, तुम्ही टीम ए मध्ये खेळलात पूर्ण बिग बॉसचा सीझन, पण टीम हे ए ही स्ट्रॉंग होती सुरुवातीपासून, पण आता जर तुम्ही बघितलं टीम हे ए ही पूर्ण विखुरलेली आहे.
हो. बरोबर.
वैभव वैभवचा गेम खेळतोय, जान्हवी जान्हवीचा गेम खेळते, अरबाज निकी एका बाजूला पडल्यात एकटे पडल्यासारखे. तर अ, तुम्हाला आता जर परत संधी मिळाली घरात जायची तर तुम्ही कुठल्या टीम मध्ये जाल?
मॅडम, मी एकतर टीम मध्ये खेळण्यापेक्षा माझ्या बरोबर कोण खेळतं याला महत्व देतो. मी अशा लोकांबरोबर की ते लोक सुद्धा माझ्या बरोबर उभा राहिली पाहिजेत. नुसतं टीम टीम म्हणून टीमनेच आपला केसाने गळा कापला नाही पाहिजे. अं, त्यामुळं टीम बनवतानाच अशी बनवायची की स्वतःच्या अंगावर आलं तरी त्यांच्या झेलण्याची ताकद आली पाहिजे. मानव सूर्य आलं तरी टीमसाठी उभा राहायची तयारी पाहिजे. आम्ही जसं होतो, मी ज्या दिवशी ज्यापर्यंत घरात होतो सहा आठवडे, सगळ्यांनी आमचा इ- आमच्या टीम मधल्यांचा इतिहास बघितला. जो कोणी माणूस उभा राहील त्याच्यासाठी अख्खी घरातली माणसं उभा राहायची. मग ते व्य- वैयक्तिक वाद असो काही असो, पण नॉमिनेशन टास्क पासून कॅप्टन्सी पासून आपल्या माणसाला वंचित करता नाही आलं पाहिजे. कधी पुढच्या माणसाला टोपीत आम्ही ढकललं नाही. तर मी असं माणूस आहे, जर माझ्यासाठी एखादा उभा राहतोय ना तर मी त्याच्यासाठी शंभर टक्के उभा राहतो. त्यामुळं मला जर संधी आली घरात जायची तर मी टीम पेक्षा माझ्या बरोबर कोण उभा राहतो याचा विचार करेन आणि मग टीम बनवेन.
ओके. पण आता जेव्हा तुम्ही बाहेरून bigg boss बघताय, म्हणजे तुम्ही आत असताना तुमची अरबाज सोबत गट्टी होती, पण आता जेव्हा तुम्ही बाहेरून bigg boss बघताय तेव्हा तुम्हाला काय वाटतंय की कोण कोण चुकतंय, कोण बरोबर आहे?
हो. नाही, बाहेरून बघितलं मॅडम bigg boss, मी तर अजून काही bigg boss बघायला चालूच केला नाही, कारण आल्यापासून माझे कामं चालू आहे. प्रेस कॉन्फरन्स, जनता लवकर जेवण येतात, दादा असं कसं काय झालं, आम्ही वोटिंग तर भरपूर केलं, मग काय नेमकं प्रॉब्लेम झाला. हे बरेच जण काही जनते तरुण वर्ग नाराज आहे, त्यांचे समजूत काढावं लागते आणि ते माझं काम आहे, कारण जनतेने भरपूर प्रेम दिलंय, त्यामुळे त्यांच्या प्रेमाचा आदर करून त्यांचे समजूत काढणं, त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तसंच माझे शो चालू आहे, त्यामुळे मी अजून काही शो बघितलं नाही. पण मॅडम असं म्हणता येणार नाही की सगळेच सगळे चुके.
की हाताने वाजत नसते, आरेला कार्य होतच असते. असं त्या घरात बिग बॉसचं घर आहे, तिथं कोणी असं समजून घ्यायला नाही. तुम्ही मला बोला बाबा मी ऐकून घेतो, तुम्ही मला हाना मी ऐकतो, नाही नाही नाही. तुम्ही जर आरे म्हणलं तर ते कार्य करणारच आहेत. त्यामुळं नाण्याला दोन्ही छप्पा काटा असतो, त्यामुळे दोन्ही बाजू बघायला पाहिजे असं मला वाटतं.
ओके. आपण काही एक झटपट प्रश्न घेऊया बिग बॉसच्या घराशी संबंधित. अ, बिग बॉसच्या घरात जेवण कोण चांगलं बनवतं?
अं, जेवण म्हणा तर अरबाज दादा चांगलं जेवण करतो.
कोण?
अरबाज दादा आणि वैभव दादा.
ओके. म्हणजे मुलींपेक्षा जास्त वैभव आणि अरबाज चांगलं जेवण बनवतात.
हो हो, खूप खूप.
ओके. आणि अ, तुम्हाला काय वाटतं कोण जिंकेल बिग बॉस बिग बॉस मराठीची ही ट्रॉफी?
मॅडम कसं आहे, कोण जिंकेल यापेक्षा आहे ना सगळेच जण खूप छान खेळतात. मला ट्रॉफी पाहिजे पण ते शक्य नाही, परते एकाला ट्रॉफी घ्यावा लागणार आहे. पण एक बघितलं तर मी सूरज बी माझ्या घरातला माणूस आहे, मी त्याचा लहान भाऊ आहे आणि अरबाजला बी मी शब्द दिलाय आणि आम्ही छोटे मिया बडे मिया भाऊ भाऊ आहेत. त्यामुळं मला वाटतं सूरजभाईच्या हातात ट्रॉफी काय आणि अरबाजच्या हातात ट्रॉफी आली काय, मला काही वाटणार नाही. दोघांपैकी कुणाकडे ट्रॉफी यावी.
जर संधी मिळाली तर कोणाला घराच्या बाहेर काढाल?
नाही मॅडम, मला जर संधी मिळाली तर मी कुणालाच घराच्या बाहेर काढणार नाही. सगळ्यांना मी एक पुढारी म्हणून सगळ्यांना एक संधी देईल गेम आपला आपला सुधारायची. कारण मला जर संधी मिळाली घरात कुणाला ठेवायचंय आणि घरात कुणाला काढायचंय बाहेर, तर मी प्रत्येकाला जाईन, बोलन, मी सांगेल की मी तुम्हाला एक संधी देतोय की आपण आपला गेम स्वतःनी स्वतः इम्प्रूव्ह करा आणि स्वतःनी स्वतःचा गेम खेळा, ही मी प्रत्येकाला संधी देईल.
ओके. सर्वात वीक गेम कोणाचा वाटतोय?
सर्वात वीक गेम मला वाटत नाहीये, पण मला असं वाटतं ताईंनी जर आपला गेम सुधारावा. वर्षाताई जे खेळतायत ते खूप छान खेळतायत, पण अजून पण त्यांचा जो गेम आहे तो अजून पण महाराष्ट्राला कुठेतरी दिसतोय, पण एवढा दिसत नाही. मला वाटतं ताईंनी आणखीन अग्रेसिव्ह व्हावा, कारण आम्हाला इच्छा आहे ताईंना टॉप फाईव्ह मध्ये बघायची.
ओके.
वर्षाताईंना.
शेवटचा शेवटचा प्रश्न. बिग बॉसच्या घरात जायला मिळालं तर परत जाल का?
हा, बिग बॉसच्या घरात जायला मिळालं तर नक्की जाईल, कारण माझ्या ऑडियन्सची इच्छा आहे की घनश्याम आम्हाला परत तुम्हाला पाहायचंय आणि जनतेची इच्छा असेल तर नक्कीच मी बिग बॉसच्या घरात जाईल.
ओके. घनश्याम, thank you. तुम्ही आमच्या प्रश्नाची खूप चांगली उत्तरं दिलात आणि तुम्हाला परत संधी मिळो अशा शुभेच्छा.
नक्कीच मॅडम, तुमच्याही मनापासून धन्यवाद.